माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी काल सायंकाळी टेंभीनाका येथील देवीचं दर्शन घेऊन महाआरती केली. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी टेंभी नाक्यावर शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तसंच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी केली होती. टेंभीनाका देवीचं दर्शन घेऊन त्या शहरातील ठाकरे गटाच्या चंदनवाडी शाखेजवळील देवीचं तसंच काही पदाधिकाऱ्यांच्या मंडळातील आणि घरगुती देवींच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी जय अंबेमा धर्मदाय संस्थेच्या माध्यमातून नवरात्र उत्सवाचं आयोजन सुरू केलं. त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा उत्सव पुढे सुरू ठेवला. यंदाही मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. काल सायंकाळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी तेथील देवीचं दर्शन आणि महाआरती करण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी खासदार राजन विचारे, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, श्रद्धा जाधव, उपनेत्या विशाखा राऊत, जिल्हाप्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, समिधा मोहिते, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, रोशनी शिंदे, सचिन चव्हाण यांच्यासह ठाण्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर रश्मी ठाकरे यांनी ठाणे शहरातील ठाकरे गटाच्या चंदनवाडी भागातील मुख्य शाखेजवळील देवीचं दर्शन घेऊन रामचंद्रनगर येथील एका पदाधिकाऱ्याच्या नवरात्र उत्सवात त्यांनी भेट दिली. तसंच शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या सार्वजनिक नवरात्र उत्सवातील देवीचंही दर्शन घेतलं. तसंच यानंतर राबोडी भागातील एका पदाधिकाऱ्याच्या नवरात्र उत्सवातही त्या सहभागी झाल्या होत्या. मराठा समाजाबाबत सर्वच राजकीय पक्षांची उदासीनता पाहता आगामी काळात मराठा एकजुटीची ताकद दाखवून देण्यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चानं मराठा पॅटर्न राबवण्याचा एल्गार केलाय. या अनुषंगानं आगामी एक महिना मराठा जोडो अभियान ठाण्यातील चारही विधानसभा क्षेत्रात राबवण्यात येणार असल्याची माहिती ठाणे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक ॲडव्होकेट संतोष सुर्वेराव आणि प्रवीण पिसाळ यांनी रविवारी आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा आरक्षणाचा तिढा अद्याप सुटला नसल्यानं मराठा समाज आक्रमक होत आहे. ठाण्यातही सकल मराठा समाजाच्या बैठकींचा रतीब सुरू झाला असून आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काल मराठा क्रांती मोर्चानं ठाणे शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. या पत्रकार परिषदेला प्रवीण पिसाळ, प्रवीण कदम, दत्ता चव्हाण, दिनेश पवार, रमेश चौधरी, संतोष पालांडे आदींसह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते.
क्रांती मोर्चाने काय ठरवलंय? मराठा जोडो अभियान हे नेमकं काय आहे?
जय शिवराय. मी संतोष सूर्यराव, मराठा क्रांती मोर्चा ठाणे. आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने हे ठरलं आहे की येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाच्या मागण्यांना बगलबच्चे देणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाला मराठ्यांची ताकद आम्ही ह्या येत्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहोत. कारण प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मराठ्यांची संख्या बहुल असून सुद्धा कुठल्याही राजकीय पक्षाने ठाण्यातली स्पेसिफिकली मराठ्यांच्या प्रश्नांना आजपर्यंत सोडवलेले नाही आहेत.
साधारण काय करणार आहात नेमकं तुम्ही महिनाभर अशी चळवळ?
आता सुरुवात तरी येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि त्यांना मराठा समाजाची जी ताकद आहे ती त्यांना समजून सांगून या येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाज मराठा पॅटर्न ठाण्यामध्ये कसा राबवेल याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळी या सणाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सुख, समृद्धी, प्रकाश आणि चैतन्याचं प्रतीक म्हणून हा सण भारताबरोबरच संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. दिवाळी सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यातील खमंग असा फराळ, लाडू, चिवडा, चकला, करंजा आणि बरंच काही. आपल्या प्रियजनांना दिवाळी फराळ पाठवून आपण दिवाळी सण साजरा करतो. परंतु नोकरी किंवा उद्योगांच्या कारणांमुळे विदेशामध्ये स्थायिक झालेल्या भारतीयांना मात्र आईच्याच हातची चव असलेल्या खमंग फराळाला मुकावं लागतं. मात्र या विदेशातील भारतीयांपर्यंत दिवाळी फराळ पोहोचवण्यासाठी डाक विभाग पुढे आलाय. ठाणे विभागातील बरेचसे उच्च शिक्षित तरुण तरुणी जगातील विविध देशात कार्यरत आहेत आणि आपल्या कर्तृत्वानं भारताचं नाव उंचावत आहेत. दिवाळी सणाला आपल्या मुलांपर्यंत फराळीचा फराळ कसा पाठवायचा असा मोठा प्रश्न त्यांच्या पालकांसमोर असतो. याचं उत्तर ठाणे डाक विभागानं शोधून काढलंय. डाक विभागाच्या ठाणे विभागानं यासाठी एक महत्त्वपूर्ण सुविधा संपूर्ण ठाणे डाक विभागात उपलब्ध करून दिली आहे. या सुविधेअंतर्गत पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून जगभरात दिवाळी फराळ पाठवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. काही खास पोस्ट ऑफिसमध्ये फराळाचे वाजवी दरात सुरक्षित पॅकेजिंग आणि विशेष बुकिंग काउंटर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. डाक विभागाच्या speed post, registered post, ITPS या विविध आंतरराष्ट्रीय मेल सेवा उपलब्ध असून या सेवांचे दर खाजगी कुरिअर कंपन्यांच्या दरापेक्षा बरेच कमी आहेत. सोबतच जलद सेवा आणि डाक विभागाची विश्वसनीयता ही डाक विभागाच्या सेवेची वैशिष्ट्ये आहेत. ठाणे डाक विभागाच्या या सुविधेमुळे आता पालकवर्ग आपल्या विदेशातील मुलामुलींना तसंच प्रियजनांना खास घरगुती आणि भारतीय बनावटीचे फराळ पाठवू शकणार आहेत. या सुविधेचा लाभ ठाणे डाक विभागातील सर्व नागरिकांनी घ्यावा असं आवाहन समीर महाजन, वरिष्ठ अधीक्षक, ठाणे डाक विभाग यांनी केलं आहे.
डाक विभागाच्या आंतरराष्ट्रीय मेल सेवांचे दर इतर खाजगी सेवांपेक्षा कमी आहेत. जगभरातील आपल्या प्रियजनांना दिवाळी फराळ पाठवण्यासाठी डाक विभागाच्या सेवेचा नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करावा असं समीर महाजन यांनी आवाहन केले. काँग्रेसपासून सावध राहण्याची गरज आहे. जेव्हापासून काँग्रेस सत्तेतून बाहेर झाली आहे तेव्हा त्यांचा खरा चेहरा समोर आला. काँग्रेस सर्वात बेईमान आणि भ्रष्ट पार्टी आहे. काँग्रेसचं चरित्र कधीच बदलत नाही. यांच्यासोबत आलेले पक्ष देखील बर्बाद होतात. काँग्रेसचं भूत ज्यांच्या अंगात घुसतं त्यांची ही परिस्थिती असते असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होमटाऊन असलेल्या ठाणे जिल्हा दौऱ्यावर होते. ठाण्यात झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 32,800 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेसवर जोरदार प्रहार केला. काँग्रेस सर्वात बेईमान आणि भ्रष्ट पार्टी आहे. काँग्रेसचं चरित्र कधीच बदलत नाही. काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांचा जमीन घोटाळा समोर आला. एकाला ड्रग्जसह पकडलं. नवीन नवीन टॅक्स लावून पैसे लुटणं हाच काँग्रेस सरकारचा अजेंडा आहे. हिमाचलमध्ये काँग्रेस सरकारनं टॉयलेट टॅक्स लावला. काँग्रेस लूट और फरेब का पुरा पॅकेज आहे. महिलांना शिव्या देतील, युवा पिढी खराब करत आहेत. आता फक्त काही दिवसातच काँग्रेसचा चेहरा समोर ठेवला. महाराष्ट्रात यांनी आत्ताच रंग दाखवायला सुरुवात केली असं सांगत मोदींनी काँग्रेसवर सडकून टीका केली. लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीनं विरोध केला. त्यांना ही योजना बंद करायची आहे. त्यांना ही योजना पचली नाही. त्यांची सरकार आली की ती शिंदेंवर आगपाखड करणार आणि सर्व योजना बंद करणार. हे पैसे त्यांच्या दलालांच्या खिशात टाकायचे आहेत अशीही टीका मोदींनी केली. काँग्रेसपासून सावध राहण्याची गरज असून जेव्हापासून काँग्रेस सत्तेतून बाहेर झाली आहे तेव्हा त्यांचा खरा चेहरा समोर आलाय. काँग्रेस अर्बन नक्षल बरोबर आहे हे आता स्पष्ट झाले. त्यांना माहिती आहे त्यांची एक वोट बँक आहे, त्यामुळे ते आता इतरांमध्ये फूट टाकून सत्तेत येण्याचा प्रयत्न करतायत. जर आपण विखुरलो गेलो तर ते आनंद साजरा करतील. त्यांचे मनसुबे सफल होऊ देऊ नका. यांनी देशाला गरिबीत ढकललं. यांच्यासोबत आलेले पक्ष देखील बर्बाद होतात. राष्ट्रवाद बोलणारे आता तुष्टीकरण करत आहेत. वक्फ बोर्ड बिलाला विरोध करत आहेत. वक्फच्या अवैध कब्जा हटू देणार नाही असं ते बोलत आहेत. जम्मू काश्मीरमध्ये ते कलम 370 लागू करणार असं बोलतायत. काँग्रेसचं भूत ज्यांच्या अंगात घुसते त्यांची हीच परिस्थिती होते असं सांगत मोदींनी काँग्रेसवर टीका केली.
आज दुपारी जवळपास 12:45 वाजण्याच्या सुमारास ठाण्यातील TMPL private limited या कंपनीत आग लागल्याची घटना घडली. या घटनेची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षाला महेश ओवळे यांच्याकडून देण्यात आली. आग लागलेले Vandana bus depot, Bhatia compound या ठिकाणी ही आग लागल्याची घटना घडली. घटनास्थळी अग्निशमन दल, नौपाडा पोलीस, महावितरणचे कर्मचारी तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे अधिकारी तात्काळ दाखल झाले. या घटनेत कोणालाही दुखापत झाले नसल्याचं सांगण्यात आले. आग लागलेल्या ठिकाणी 200 किलो रेड फॉस्फरस पावडरचा साठा होता. अग्निशमन दल आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नानं ही आग पूर्णपणे विझवण्यात आली. सद्यस्थितीत घटनास्थळी कुलिंगचं काम सुरू असून सर्व यंत्रणा सुरळीत कार्यरत आहे. याबाबत अधिक माहिती घेतली जात असून सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली आहे.